नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत 26 ते 31 मेपर्यंतचा राज्याचा हवामानाचा अंदाज म्हणजे साप्ताहिक havaman andaj. सर्वप्रथम संपूर्ण राज्याचा विचार केला, पाठीमागच्या काही दिवसापासून राज्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळाला. याचबरोबर लो प्रेशर एरिया तयार झाला, तो लो प्रेशर या त्याचं रूपांतर डिप्रेशन झालं आणि त्याच्यानंतर तो सोलापूर या भागापर्यंत पोहोचल्यानंतर त्याचं तीव्रताही अतिशय कमी झाली. याचबरोबर monsoon 2025चं राज्यामध्ये आगमन आज सकाळी झालेलं आहे, म्हणजेच monsoon 2025 तळकोकणामध्ये दाखल झालेला आहे. monsoon चा विचार जर केला, monsoon तळकोकणामध्ये गोवा, याचबरोबर रत्नागिरीचा दक्षिण भाग असेल, सिंधुदुर्ग संपूर्ण जिल्हा आणि कोल्हापूरचा जो घाटमाथ्याचा भाग हा monsoon ने आज व्यापलेला आहे. याचबरोबर monsoon ची उत्तरी सीमा जर बघितली, नागालँड, आसामचा दक्षिण भाग असेल, त्रिपुरा तसेच अरुणाचल प्रदेशचा जो दक्षिण भाग असेल या भागापर्यंत monsoon ने आज मजल मारली. monsoon वेळ अगोदरच राज्यात दाखल झालेला आहे. त्यामुळे राज्याचा कोकण भाग असेल, याचबरोबर मुंबईचा उत्तरेचा भाग जो असेल, मुंबई असेल, मुंबई शहर असेल, या भागामध्ये आता हळूहळू पावसात वाढ होण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर येणाऱ्या 5 ते 6 दिवसाचा जर विचार जर केला तर येणाऱ्या 5 ते 6 दिवसात कोकणामध्ये पाऊस असा सुरूच राहणार आहे. मात्र पावसाची तीव्रता असेल ती कमी होईल. मात्र विदर्भ असेल, मराठवाडा असेल या भागामध्ये पावसाचा जोर थोडासा वाढण्याची शक्यता आहे. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा बहुतांश भाग जो असेल त्या बहुतांश भागामध्येही 1 ते 2 दिवसाचा आपल्याला गॅप पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर आपण येणाऱ्या आठवड्याचा जर पावसाचा अंदाज जर पाहिला, सर्वप्रथम 26 मेचा जर आपण विचार जर केला, म्हणजेच येणाऱ्या 24 तासात जर पाहिलं तर संपूर्ण कोकण किनारपट्टी असेल, रत्नागिरी, त्याचबरोबर सिंधुदुर्गचा घाट, समुद्र सपाट भाग, या भागामध्ये पावसाचा जोर वाढण्याची दाट शक्यता आहे. काही भागामध्ये हलक्या मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. जो पूर्व भाग असेल, वैभववाडी, चिपळूण, लांजा, राजापूर तसेच कणकवली असेल, या भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर उत्तरेचा जर विचार केला, रायगडचा दक्षिण भाग असेल, मंडणगड, रोहा, पेण, अलिबाग या भागामध्येही हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. तसेच मुंबईचा पाहिलं, मुंबईमध्ये आज दिवसभर सकाळपासून पावसाचे रिमझिम म्हणजे हलका पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. याचबरोबर पालघरचा पाहिलं, पालघर ठाणेचा पूर्वेकडील भाग असल्या या भागामध्ये ड्राय weather राहणार आहे, त्या ठिकाणी ढगाळ वातावरण फक्त पाहायला मिळू शकतं. तसेच पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला, पश्चिम महाराष्ट्र संपूर्ण घाटमाथ्याचा भाग असेल, याच्यामध्ये कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर कोल्हापूरचा जो पूर्वेकडील भाग, सांगलीचा पूर्वेकडील भाग, साताऱ्याचा पूर्व भाग या भागामध्ये ढगाळ वातावरण व काही भागामध्ये तुरळक सरी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. सोलापूरचा जर पाहिलं, सोलापूरचा जो उत्तरेकडील भाग जो असेल, माढा, करमाळा, बार्शी, माळशिरस तसेच मंगळवेढा, अक्कलकोट, दक्षिण सोलापूर आणि उत्तर सोलापूर या भागामध्येही हलक्या काही भागामध्ये मध्यम सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. तसेच पुण्याचा जर पाहिलं, पुण्याचा घाटमाथ्याचा भाग पावसाची शक्यता अधिक आहे. मात्र उत्तरेचा जर पाहिलं, जुन्नर तसेच शिरूर या भागामध्ये हलका स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच अहिल्यानगरचा विचार केला, कर्जत, पाथर्डी, शेवगाव, नेवासा व श्रीरामपूर काय भाग असेल या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर मराठवाड्याचा विचार केला तर नांदेड, लातूर, धाराशिव या भागाचा जर पाहिलं तर या भागामध्ये पावसाचा जोर वाढण्याची दाट शक्यता आहे. उद्यापासून त्या ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच बीड असेल, बीडचा दक्षिण भाग असेल या भागामध्येही हलक्या मध्यम सरी पाहायला मिळू शकतात. जालना, छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळेल, मात्र काही ठिकाणी स्थानिक ढग निर्माण होतील व हलका स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच खानदेशचा विचार केला, जळगाव, धुळे, नंदुरबारचा संपूर्ण भाग ड्राय weather राहणार आहे. 1 ते 2 ठिकाणी आपल्याला तुरळक सरी पाहायला मिळू शकतात. नाशिक जिल्ह्याचा विचार केला, नाशिक जिल्ह्यामध्येही ड्राय weather ची दाट शक्यता आहे. मात्र इगतपुरी असेल, याचबरोबर येवला, चांदवड असेल या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. विदर्भाचा जर विचार केला तर विदर्भातील यवतमाळ असेल, वाशिम असेल, मांगपिरूळ असेल, जो दक्षिण भाग असेल या भागामध्ये जोरदार सरी येणाऱ्या 3 ते 4 दिवस राहण्याची दाट शक्यता आहे. तसेच बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धाचा उत्तर भाग, नागपूर, भंडारा, गोंदिया हा भाग असेल तर येणाऱ्या 24 तासामध्ये या भागामध्ये पावसाची शक्यता ही फार कमी असेल. मात्र या भागामध्येही जोर पावसाचा वाढण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर आपण 28 तारखे म्हणजे 27 तारखेचा जर विचार केला तर 27 मेला पश्चिम महाराष्ट्र असेल, कोकण असेल आणि मराठवाड्याचा जो भाग दक्षिण भाग असेल या भागामध्ये जोरदार पाऊस, काही भागामध्ये हलका स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. कोकणाचा विचार जर केला, कोकणातील रायगडमध्ये सर्वाधिक पाऊस राहू शकतो. याच्यानंतर खामगाव, रोहा, पाली, अलिबाग, खालापूर, पेण, याचबरोबर रत्नागिरीचा दापोली असेल, गुहागर असेल या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा. तसेच चिपळूण, खेड, देवरुख, लांजा, राजापूर या भागामध्ये हलक्या मध्यम सरी. सिंधुदुर्गचा विचार केला, सिंधुदुर्गमध्ये monsoon हा आगमन झालेला आहे, त्यामुळे त्या ठिकाणी पावसाचं वातावरण हे कंटिन्यू राहण्याची शक्यता आहे. तसेच मुंबईचा विचार केला, मुंबई, ठाणे, पालघर, कल्याण या भागामध्येही हलक्या सरी आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला, पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूरचा जो दक्षिण भाग असेल या भागामध्ये हलक्या सरी व ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. पावसाचं अधूनमधून सरी आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळणार. सांगली जिल्ह्याचा संपूर्ण जिल्हा असेल, शिराळा, वाळवा, आष्टा, याचबरोबर कवठेमहांकाळ, जत, उमदी असेल, शेगाव असेल, बनाळे असेल, याचबरोबर खानापूर असेल, वाटपाड असेल या भागामध्येही पाऊस आपल्याला हलक्या मध्यम सरी पाहायला मिळणार आहे. सातारा जिल्ह्याचा विचार केला, साताऱ्याचा संपूर्ण घाटमाथ्याचा भाग आणि पूर्वेकडील भाग या भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळते. मात्र जो मध्यवर्ती भाग जो असेल कडेगाव, शिरवळ या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर पुण्याचा पाहिलं तर पुण्याचं लोणावळा, खंडाळा, जुन्नर, पौड हा घाटमाथा भाग आणि पुणे शहर असेल या भागामध्ये एक ते खूप ठिकाणी जोरदार पाऊस पाहायला मिळेल. अन्यत्र संपूर्ण जिल्ह्याचं पाहिलं तर हलका स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार. याचबरोबर अहिल्यानगरचा विचार केला, अहिल्यानगरचा पारनेर असेल या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा, अकोले संगमनेर असेल, याचबरोबर नगर असेल, श्रीगोंदा, कर्जत या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. मग उत्तरेचा विचार केला, श्रीरामपूर, नेवासा, शेवगाव या भागामध्ये आपल्याला काही भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. याचबरोबर सोलापूरचा विचार केला, सोलापूरचा दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, बार्शी, माढा, करमाळा, माळशिरस, तसेच मंगळवेढा असेल, पंढरपूर असेल या भागामध्येही ढगाळ वातावरण राहणार आहे. हलका स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. 1 ते 2 ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाचा सरी पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर मराठवाड्याचा विचार केला तर बीड, याचबरोबर धाराशिवचा कळंब असेल, केज, अंबेजोगाई ह्या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा, तसेच लातूर, नांदेडचा दक्षिण भाग, तुळजापूर, परांडा तसेच बीडचा पाटोदा, आष्टी या भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळणार आहे. तसेच जालना संपूर्ण जिल्हा, परभणी, हिंगोली, नांदेडचा उत्तर भाग हा जो पट्टा असेल या भागात ड्राय weather राहणार आहे. याचबरोबर तिथे संभाजीनगर पाहिलं कन्नड, खुलताबाद, सिल्लोड हा उत्तर भाग असेल या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळतील. अन्यत्र मात्र पावसाची शक्यता फार कमी आहे. याचबरोबर खानदेशचा विचार केला नाशिकचा जो पश्चिम भाग संपूर्ण भाग इगतपुरी, सिन्नर, निफाड, दिंडोरी, सरगणा या भागामध्येही हलक्या सरी पाहायला मिळणार आहेत. याचबरोबर जळगाव, धुळे, नंदुरबार हा जो पट्टा संपूर्ण असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. धुळ्याचा जो दक्षिण भाग असेल, साक्री असेल, याचबरोबर नंदुरबारचा अक्कलकुवा या भागामध्ये मात्र हलक्या सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर आपण विदर्भाचा जर विचार केला, विदर्भाचा जो संपूर्ण पश्चिम भाग असेल म्हणजेच बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, नागपूर या भागामध्ये 27 मेला ड्राय weather राहणार आहे. मात्र 28 मेला या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. याचबरोबर भंडारा, गोंदिया, या गडचिरोलीचा उत्तर भाग जो असेल या भागामध्ये आपल्याला हलक्या सरी पाहायला मिळण्याचीही दाट शक्यता आहे. याचबरोबर आपण 28 मे दरम्यानचा विचार केला म्हणजे 28 मेला पावसाची शक्यता ही सर्वाधिक मराठवाडा असेल आणि सर्वाधिक पाऊस असणार आहे तो म्हणजे खानदेशमध्ये. खानदेश सर्वप्रथम विचार जर केला, खानदेशचा धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिकचा बहुतांश भाग संपूर्ण भाग जो असेल या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर तिथे संभाजीनगरचा संपूर्ण जिल्हा, याचबरोबर जालनाचा संपूर्ण जिल्हा या भागामध्येही मुसळधार ते अतिमुसळधार, काही भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. तसेच परभणी, हिंगोली, नांदेड या भागामध्ये हलक्या सरी, याचबरोबर बीड, लातूर आणि धाराशिव संपूर्ण जिल्हा असेल या भागामध्येही हलक्या सरी, काही भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळणार आहेत. पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला, पश्चिम महाराष्ट्राचा सर्वाधिक पाऊस म्हणजे ते म्हणजे अहिल्यानगरमध्ये राहू शकतो. अहिल्यानगरचा उत्तरचा भाग जो असेल त्या ठिकाणी पाठीमागच्या 2 दिवसात पाऊस नव्हता, मात्र 28 मेला त्या ठिकाणी जोरदार पाऊस पाहायला मिळणार. नेवासा, शेवगाव, पाथर्डी, श्रीरामपूर या जोरदार पाऊस, तसेच कर्जत, श्रीगोंदा, संगम या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतो. याचबरोबर पुणे संपूर्ण शहर असेल, सोलापूर पुणे संपूर्ण जिल्हा, सोलापूर संपूर्ण जिल्हा या भागामध्ये ही ढगाळ वातावरण व हलक्या पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर साताराचा पाहिला, साताराचा मध्यवर्ती भाग असेल महाबळेश्वर, वाई, याचबरोबर कोरेगाव, वडूज, फलटण, याचबरोबर दहिवडी असेल, कराड असेल या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा. सांगलीचा जत, कवठेमहांकाळ, आटपाडी, खानापूर, तासगाव, पलूस या भागामध्येही जोरदार स्वरूपाचा. याचबरोबर शिराळा, वाळवा आणि मिरजचा भाग जर पाहिला या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा. तसेच कोल्हापूरचा दक्षिण भाग असेल व घाटमध्ये भाग असेल या भागामध्येही जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता.
कोकणाचं जर पाहिलं, कोकणाचा संपूर्ण समुद्र किनारपट्टी असेल, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, याचबरोबर पालघर, तसेच नवी मुंबई असेल, मुंबई असेल, ठाणे, पनवेल, कल्याण या भागामध्ये ही जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. मात्र जो घाटमाथ्याचा भाग असेल या भागामध्ये हलक्या मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तोपर्यंत monsoon चं जर पाहिलं तर monsoon जवळपास रत्नागिरी या तसेच रायगडपर्यंत मजल मारण्याची ही दाट शक्यता आहे. याचबरोबर आपण विदर्भाचा विचार केला तर बुलढाणा, चिखली, अकोला, अमरावती हा जो मध्यवर्ती भाग असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं व बुलढाण्याचा चिखली असेल तर सिंदखेड राजा, लोणार या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळणार आहेत. याचबरोबर यवतमाळचा 1-2 ठिकाणी हलक्या सरी पाऊस पाहायला मिळू शकतो. तर चंद्रपूर, वर्धा, नागपूर, भंडारा व गडचिरोली दक्षिण भाग हा भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण व ड्राय weather राहण्याची दाट शक्यता. याचबरोबर 29 मेला आपण पावसाचा विचार जर केला तर 29 मेला विदर्भामध्ये पावसाची शक्यता आणि मराठवाड्यामध्येही पावसाची शक्यता ही अधिक असेल. पश्चिम महाराष्ट्राचं जर पाहिलं, पश्चिम महाराष्ट्रामध्ये काही 1 ते 2-3 दिवसाचा गॅप आपल्याला पाहायला मिळणार, त्या ठिकाणी आपण शेतीची कामेही करू शकता. याचबरोबर मराठवाड्याचं सर्वप्रथम पाहिलं तर नांदेडचा उत्तरेचा संपूर्ण भाग असेल, बिलोली, भोकर, कडगाव, नांदेड, हिंगोली संपूर्ण जिल्हा, परभणी, लातूर, बीड, जालना, संभाजीनगर संपूर्ण विभागामध्ये हलक्या मध्यम पावसाची दाट शक्यता आहे. विदर्भाचं जर पाहिलं तर बुलढाणा, अकोला, अमरावती, <clears throat> Yavatmal असेल, चंद्रपूर, गडचिरोली ह्या पट्ट्यामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच खानदेशचा विचार केला, खानदेशचा जळगाव असेल, पूर्वेकडील भाग असेल, याचबरोबर धुळ्याचा उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये हलक्या मध्यम सरी, याचबरोबर नंदुरबार असेल, धुळ्याचा जो दक्षिण भाग असेल आणि नाशिकचा उत्तरेकडील भाग जो असेल या भागामध्ये ड्राय weather राहण्याची दाट शक्यता आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला, पश्चिम महाराष्ट्र संपूर्ण मध्यवर्ती भाग अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली हा संपूर्ण भाग असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे, ड्राय weather त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतं. तसेच घाटमाथ्या भागामध्ये हलक्या सरी, सोलापूर, सांगली तसेच कोल्हापूर या भागामध्येही हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर कोकणाचा विचार केला, कोकणातील सर्वाधिक पाऊस हा मुंबई, ठाणे, पनवेल, कल्याणमध्ये असेल. याचबरोबर राजापूर, रायगड तसेच सिंधुदुर्ग संपूर्ण कोकण किनारपट्टी ही जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. मात्र जो पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये आपल्याला हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर 30 मेचा आपण राज्याचा विचार जर केला तर 30 मेला 1 ते 2 ठिकाणी आपल्याला अतिमुसळधार पाऊस आपल्याला राज्यात पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. ती म्हणजे मराठवाड्यामध्ये सर्वाधिक पाऊस असेल, नांदेड, याचबरोबर परभणी, हिंगोली आणि लातूर हा जो पट्टा असेल या भागामध्ये अतिशय मुसळधार पाऊस पाहायला मिळणार. मात्र हा लांबचा अंदाज आहे, या भागामध्ये कदाचित अंदाजामध्ये चेंजही होण्याची शक्यता. तसेच परभणी, बीड, धाराशिव, लातूर दक्षिण भाग असेल, जालना, छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळणार आहेत. याचबरोबर संपूर्ण विदर्भ असेल याच्यामध्ये अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्येही जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. या भागामध्येही कदाचित वातावरणामध्ये चेंजेस पण होण्याची शक्यता आहे. याचबरोबर खानदेशचं जर पाहिलं, खानदेशचा जो मध्यवर्ती भाग असेल म्हणजे नाशिकचा उत्तर भाग, धुळे संपूर्ण जिल्हा या भागामध्ये हलक्या सरी, तसेच जळगाव असेल, नाशिकचा दक्षिण भाग या भागामध्ये ड्राय weather राहू शकतं. तसेच सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, अहिल्यानगर हा जो भाग असेल या भागामध्येही ड्राय weather राहणार आहे. त्या ठिकाणी तुम्हाला शेतीची कामे करण्यासाठी पुरेसा वेळ मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर सोलापूरचा उत्तर भाग असेल, बार्शी, करमाळा, माढा, तसेच सोलापूर, अक्कलकोट या भागामध्ये हलक्या सरी. याचबरोबर सांगलीचा शिराळा असेल, वाळवा असेल, जत, कवठेमहांकाळ आणि कोल्हापूरचा संपूर्ण जिल्हा या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळणार. कोल्हापूरचा घाटमाथ्याचा भाग असेल आणि दक्षिण भाग असेल या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर मग कोकणाचं जर पाहिलं तर कोकणाचा ठाणे, पालघर, पनवेल, कल्याण, मुंबई, याचबरोबर मानगड, दापोली, गुहागर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, लांजा, राजापूर, देवगड, तसेच वैभववाडी, कुडाळ असेल, सावंतवाडी या भागामध्ये अति जोरदार काय भागामध्ये मुसळधार पद्धतीचा पाऊस पाहायला मिळणार आहे. जो पूर्वेकडचा भाग काय घाटमाथ्याकडचा भाग असेल या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर 31 मेचा आपण विचार केला तर 31 मेला ही खानदेश, पश्चिम महाराष्ट्राचा बहुतांश भाग, सांगली, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, सातारा, पुणे, अहिल्यानगर हा मध्यवर्ती भाग असेल या भागामध्ये पावसाची शक्यता फार कमी आहे. त्याही ठिकाणी ड्राय weather आहे, मात्र अधूनमधून त्या ठिकाणी पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. याचबरोबर घाटमाथ्याचं जर पाहिलं, संपूर्ण घाटमाथ्यामध्ये आपल्याला हलक्या सरी पाहायला मिळणार आहेत. कोल्हापूरचा विचार केला, कोल्हापूरमध्ये मात्र दक्षिण भाग असेल, चंदगड, आजरा, भुदरगड, कागल या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. कोकणाचा विचार आहे, कोकणाचा जो दक्षिण भाग असेल, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा. याचबरोबर रायगड असेल, मुंबई, ठाणे, पनवेल, पालघरचा भाग असेल या भागामध्ये आपल्याला हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. तसेच मराठवाड्याचा विचार केला तर मराठवाड्याचा जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, बीड हा उत्तरेचा संपूर्ण भाग जो असेल या व पूर्वेचा संपूर्ण भाग असेल या भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळणार आहेत. मात्र जो दक्षिण भाग असेल, छत्रपती संभाजीनगर, याचबरोबर बीडचा पश्चिम भाग असेल, धाराशिव असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. याचबरोबर संपूर्ण विदर्भ, बुलढाणा असेल, याचबरोबर अकोला असेल, अमरावती असेल, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, भंडारा, गडचिरोली, अमरावती, नागपूर या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा, काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता. हे होतं 26 ते 31 मेचा साप्ताहिक havaman andaj. या साप्ताहिक हवामानाच्या अंदाजामध्ये काही अंशी बदल होण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर आपण केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा आणि शक्यतो करून ही माहिती सर्वाधिक शेतकऱ्यांना तुम्ही फॉरवर्ड करा. धन्यवाद.